ओलांडली गेलेली आरक्षण मर्यादा आणि न्यायालयीन पेचांमुळे नगर परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका या दोन टप्प्यांमध्ये पार पडतायत. पण त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये झालेल्या निवडणुकांचेही निकाल हे फार पुढे ढकलले गेले. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं निवडणुकीचे निकाल हे 3 डिसेंबरला जाहीर न करता ते थेट 21 डिसेंबरला जाहीर करण्याचा निर्णय घेतलाय. आणि याच पार्श्वभूमीवर आता पहिल्या टप्प्यातील निवडणुकीतील उमेदवारांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळतंय. आणि म्हणूनच आता नागपूर खंडपीठाच्या या निर्णयाविरोधात थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. आज याबाबतची सुनावणी सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये पार पडतेय आणि त्यामुळे या सुनावणीमध्ये नागपूर खंडपीठाच्या निर्णयावर नेमकं काय युक्तिवाद होतो आणि हा निकाल बदलला जातो का, निकाल लवकर लावता येणार आहे का, हे सगळं आपण पाहणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या याचिकेसंदर्भातली आणि या अनुषंगाने आणखी काही माहिती आणि नेमकं काय काय घडतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की ओलांडली गेलेली आरक्षण मर्यादा आणि न्यायालयीन पेचांमुळे नगर परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका या दोन टप्प्यांमध्ये होत आहेत. एक टप्पा हा 2 डिसेंबर रोजी पार पडला सुद्धा आणि दुसरा टप्पा हा 20 डिसेंबर रोजी होणार आहे. साधारणतः 2 डिसेंबरच्या मतदानाचे निकाल हे 3 डिसेंबर रोजी लागतील आणि 20 डिसेंबर रोजीच्या मतदानाचे निकाल हे 21 डिसेंबरला लागतील, अशा पद्धतीचं एक वातावरण किंवा समज होता. परंतु मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या निर्णयानंतर आता या दोन्ही टप्प्यांचे निकाल हे एकाच दिवशी म्हणजे थेट 21 डिसेंबरला लागतील असा आदेश देण्यात आला. परंतु यामुळे पहिल्या टप्प्यातील उमेदवारांमध्ये प्रचंड अस्वस्थता पाहायला मिळाली आणि आता याच पार्श्वभूमीवर या निर्णयाला थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान सुद्धा देण्यात आलंय. नागपूर खंडपीठाचा हा एकत्रित निकाल लावण्याचा निर्णय रद्द करून तात्काळ मतदान झालेल्या नगरपंचायत आणि नगरपरिषदांचे निकाल जाहीर करण्यात यावेत यासाठी Supreme court मध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. मुख्य म्हणजे आजच या याचिकेवर सुनावणी होणार आहे, त्यामुळे निकाल जाहीर करण्याबाबत कोर्ट नेमका काय निर्णय देणार याकडे उमेदवारांसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. इतकंच नव्हे तर नागपूर खंडपीठाच्या या निर्णयानंतर मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांशी बोलताना असं म्हटलं होतं की या सगळ्या प्रकरणी सरकार सुद्धा या निर्णयाविरोधामध्ये कोर्टात जाणार आहे आणि त्यामुळे 21 डिसेंबर ही निकालाची तारीख असली तरी सुद्धा या आधीच निकाल लागण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान आता राज्य सरकारनं याचिका दाखल करण्यापूर्वीच Supreme court मध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातली जी सुनावणी आहे ती सुद्धा आज पार पडते. आता या सुनावणीमध्ये नेमकं काय युक्तिवाद होतो, काय निर्णय होतो हे तर आपल्याला या सुनावणी जसजशी सुरू होईल तसतशा अपडेट्स मिळतीलच.
याशिवाय आणखीन एक गोष्ट घडलेली आहे या निकालाबद्दल, ती सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे की नागपूर खंडपीठानं हा जो काही एकाच निवडणुकीच्या निकालाच्या 2 तारखा मान्य न करता एकाच तारखेला म्हणजे 21 डिसेंबरला सगळे निकाल लागावेत अशा पद्धतीच्या सूचना जाहीर केल्या. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाला आता टार्गेट करण्यात येत आहे. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं निवडणूक आयोगाला आता याविषयी चांगलीच तंबी दिली आहे. तसंच निवडणुका पुढे ढकलल्यावरून सुद्धा तीव्र नाराजी नागपूर खंडपीठानं व्यक्त केली आहे. ऐनवेळी निवडणूक लांबणीवर टाकणं टाळता येण्यासारखं होतं. आयोगाकडून निवडणुका पुढे ढकलण्याचा झालेला निर्णय योग्य नव्हता अशा शब्दामध्ये उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला तंबी दिली आहे. त्याशिवाय अशी कोणतीही आपत्कालीन स्थिती नव्हती की ज्यामुळे निवडणुका लांबणीवर टाकण्यात आल्या. निवडणूक आयोगानं कॅलेंडर पाळायला हवं होतं. निवडणूक आयोगानं 72 तासापूर्वी असा प्रकार करून प्रशासकीय दूरदृष्टीच्या अभावाचं प्रदर्शन घडवून आणलंय आणि असं करताना संविधानिक शिस्त पाळली गेली नाहीये असं गंभीर निरीक्षण हे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून नोंदवण्यात आलंय. इतकंच नव्हे तर भविष्यात असे प्रकार होऊ नयेत म्हणून 10 आठवड्यामध्ये या संबंधीच्या गाईडलाईन्स तयार करण्याचे आयोगाला आदेश सुद्धा देण्यात आले. त्यासह भविष्यामध्ये असे प्रकार होऊ नये अशी सुद्धा जी तंबी आहे ती औरंगाबाद खंडपीठानं दिलेली आहे. दरम्यान आता याविषयीची रीतसर याचिकाच सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाली आहे, त्यामुळे त्यावर निर्णय काय होतो, त्यावर सुनावणी काय होते, यातून या निर्णयातून किंवा या सुनावणीतून नगरपरिषद आणि नगरपंचायतींचे जे निकाल आहेत ते लवकर लागतात का, 21 डिसेंबरच्या आधी हे निकाल लागू शकतील का ज्यांची मतदान प्रक्रिया आधीच पार पडलेली आहे, हे सगळं पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. उमेदवारांचं भविष्य हे कुठेतरी अधांतरी राहिल्याचं पाहायला मिळतंय, ज्याचं मतदान आधीच पार पडलंय. त्यामुळे नेमकं काय घडतं या प्रकरणी, काय निकाल येतो सर्वोच्च न्यायालयाचा, काय सुनावणीमध्ये होणार आहे, हे सगळं वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास मी इथेच थांबते, पण तुमचं याविषयीचं मत काय आहे, हे जे निकाल पुढे ढकलले गेले आहेत त्याविषयी तुम्हाला काय वाटतं, या दरम्यानच्या काळामध्ये ज्या काही शंका व्यक्त केल्या जात आहेत घोळा संदर्भातल्या, त्याविषयीची तुमची मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.